सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्या या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 2025मध्ये घटस्थापना कधी आलेली आहे, त्याचबरोबर घटस्थापना कोणत्या शुभ मुहूर्तामध्ये करायची आहे आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने घट कसा बसवायचा आहे. जिथे आपलं देवघर आहे तिथेच आपल्याला घट हा बसवायचा आहे. ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि तिथे आधी गोमूत्र शिंपडून छान अशी रांगोळी आपल्याला काढून घ्यायची आहे, स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथे पाट किंवा चौरंग जो आहे तर तो ठेवून घ्यायचा आहे. आता घटस्थापना म्हटलं की आधी आपल्याला अखंड दिव्याची जी स्थापना आहे ती करायची आहे. अखंड दिवा हा आपण लावायचा आहे. कोणतंही शुभ कार्य हे अग्नीच्या साक्षीमध्येच पूर्ण होतं, त्यामुळे बघा आधी आपल्याला अखंड दिवा स्थापन करून घ्यायचा आहे. त्यासाठी तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदळाने अष्टदल कमळ काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अष्टदल कमळ तुम्हाला काढणं शक्य नसेल तर तुम्ही तांदळाने स्वस्तिक काढून घेऊ शकता किंवा फक्त तुम्ही तांदळाची रास करून घेतली तरीही चालेल. आता या तांदळाच्या राशीवर किंवा जे अष्टदल कमळ आपण काढून घेतलेलं आहे त्यावर आपल्याला अखंड दिव्याची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे जर घट बसवत असतील तर तुम्हाला अखंड दिव्याची स्थापना ही करायचीच आहे. अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी बघा अशा प्रकारे धातूचा किंवा मातीचा दिवा, दगडी दिवा तुम्ही वापरू शकता. तर इथे बघा यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे आणि असा हा अखंड दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळद कुंकू वाहून दिव्याचं पूजन करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहे आणि अशा प्रकारे अखंड दिव्याची स्थापना करून आता आपल्याला घटस्थापनेला सुरुवात करायची आहे. आता बघा घटस्थापने दिवशी देवघरामधले जे देव आहेत तर ते आपल्याला विड्याच्या पानांवर ठेवायचे असतात, त्यामुळे विड्याची पानं आपल्याला घ्यायची आहेत. आधी आपल्याला गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे. गणपतीची जी मूर्ती आहे आपल्या देवघरातली त्या मूर्तीला दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक करून घ्या आणि गणपतीच्या मूर्तीची आधी स्थापना करायची आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या विड्याच्या पानावर आपल्याला कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल तर तिची स्थापना करून घ्यायची आहे. आधी देवीला आपल्याला पंचामृताने, पाण्याने, दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर देवीचा, कुलदेवीचा जो टाक आहे किंवा मूर्ती आहे फोटो आहे तिची स्थापना तुम्हाला विड्याच्या पानावर करून घ्यायची आहे. आणि अशाच प्रकारे तुम्ही देवघरामध्ये देखील बाकीचे देव जे आहेत ते विड्याच्या पानावर ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे गणेशाचं पूजन झालेलं आहे, कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती असेल, फोटो असेल त्यांचं पूजन झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, असा बघा मातीचा घट मिळतो, म्हणजेच मातीचा कलश जो असतो तर तो आपल्याला इथे लागत असतो, तर तो घ्यायचा आहे. आदल्या दिवशी तो पाण्यामध्ये छान बुडवून ठेवायचा आहे, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता बघा अशा प्रकारे या कलशावर कुंकवाचे आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या आहेत. 8 कुंकवाच्या रेषा ओढून घ्यायच्या अष्टलक्ष्मी स्वरूप समजून, आणि त्याचबरोबर आपल्याला स्वस्तिक जे आहे ते कुंकवाचं काढायचं आहे. आणि या कलशाच्या गळ्याभोवती आपल्याला जे रक्षासूत्र असतं लाल पिवळं, तर ते आपल्याला बांधायचं आहे. आणि त्यानंतर या घटामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी ओतायचं आहे. त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षता, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, फूल या वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत. हे सगळं टाकत असताना कुलदेवीचं स्मरण आपल्या करायचं आहे. आता बघा या ठिकाणी विड्याची 5 पानं घ्यायची आहेत आपल्याला आणि ती देखील कलशामध्ये आपल्याला ठेवायची आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा जो घट आहे तर तो तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा अशी 5 पानं आपण विड्याची पानं जी आहेत ती या घटामध्ये ठेवून घ्यायची आहेत. आता यामध्ये आपण नारळ ठेवायचा आहे. नारळ हा आपल्याला नवीन विकत आणायचा आहे, ओटीमध्ये दिलेला किंवा मग आधी वापर केलेला कुठेतरी किंवा कोणीतरी सत्कारासाठी दिलेला आहे असा नारळ वापरू नका. घटस्थापनेसाठी, आपल्या कुलदेवीच्या स्थापनेसाठी नवीन नारळ आपल्याला विकत आणायचा आहे, तोही स्वतःच्या पैशाचा. तर अशा प्रकारे बघा हा नारळ आपण घटावर ठेवलेला आहे आणि हा घट म्हणजेच आपली कुलदेवी आहे असं समजून आपल्याला पूजन करायचं आहे. आता बघा या ठिकाणी माती आपल्याला घ्यायची आहे, जी टोपली असते तर त्यामध्ये माती घ्यायची आहे किंवा तुम्ही पत्रावळी देखील वापरू शकता. जशी तुमच्या घराची पद्धत आहे, आत्तापर्यंत पूर्वीपासून जे मोठे लोक तुमच्या घरामध्ये बसवत आलेले आहेत तशीच पद्धत आपल्याला वापरायची आहे. जर टोपलीमध्ये बसवत असतील तर टोपली वापरा, पत्रावळीमध्ये बसवत असतील तर पत्रावळी तुम्ही वापरू शकता. तर बघा अशी माती घ्यायची आहे आणि या मातीमध्ये आपल्याला सप्तधान्य जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तर या ठिकाणी बघा मी एकच धान्य वापरलेलं आहे, पण घटस्थापने दिवशी सप्तधान्य आपल्याला लागतं. सप्तधान्याची जी पुडी असते तर ती तुम्हाला मिळून जाते या दिवशी, दुकानांमध्ये पण मिळते किंवा तुम्ही ते सप्तधान्य जे आहे तर ते आणून ठेवा आणि आदल्या दिवशी तुम्ही ते छान व्यवस्थित निवडून पाण्यामध्ये भिजत ठेवा. म्हणजे जे किडलेलं पोकळ धान्य आहे ते वर तरंगून येतं आणि भरीव चांगलं कसाचं जे धान्य आहे ते खाली बसतं. त्यामुळे आदल्या दिवशी घटस्थापनेच्या तुम्हाला ते भिजत ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी ते जे सप्तधान्य आहे ते मातीमध्ये असं आपल्याला पेरायचं आहे आणि मधोमध आपल्याला जो घट आपण कुलदेवीचा केलेला आहे तर त्याची स्थापना करायची आहे. धान्य पेरत असताना ते बाजूने पेरा, अगदी जिथे घट बसवणार आहोत आपण मध्ये तिथे जास्त टाकायचं नाही, तर बाजूने आपल्याला ते धान्य टाकायचं आहे, म्हणजे घट छान उगवून येतो. आता आपल्याला हळद कुंकू घटाला लावून घ्यायचं आहे. आपल्या कुलदेवीचं स्मरण हे करायचं आहे. आपल्या कुलदेवी स्मरून आपली कुलदेवी आहे असं समजून आपल्याला घटाची पूजा करायची आहे. त्यानंतर देवीला गजरा वेणी अर्पण करायची आहे. आता बघा, घटस्थापनेचा संबंध शेतीशी असतो. या काळामध्ये शेतीमध्ये भरघोस असं धान्य आलेलं असतं, त्यामुळे कुलदेवीच्या पूजनाबरोबरच आपल्या शेतातील माती आणली जाते आणि त्या मातीमध्ये आपल्या शेतामध्ये आलेलंच धान्य हे पेरलं जातं. म्हणजेच काय, आपल्या शेताविषयी, शेतामधल्या पिकाविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि कुलदेवीला अशी प्रार्थना केली जाते की अशाच प्रकारे धनधान्याची भरभराट आमच्या घरामध्ये होऊ दे, कधीच धनधान्याची कमतरता पडू देऊ नकोस, अशी तुम्हाला कुलदेवीला प्रार्थना करायची असते. त्यानंतर बघा, कुलदेवीची ओटी भरून घ्यायची आहे. त्यामध्ये खण, ब्लाऊज पीस, शृंगाराचं साहित्य, तुम्ही जोडवी किंवा मग सिंदूर हे ठेवू शकता, हिरव्या बांगड्या, पानाचा विडा, तांदूळ किंवा गव्हाची ओटी तुम्ही भरू शकता. त्याचबरोबर नैवेद्यामध्ये फळांचा नैवेद्य दाखवू शकता आणि अशा प्रकारे आपल्याला घटस्थापना करून घ्यायची आहे. घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी पानांची माळ आपल्याला दाखवायची असते, त्यामुळे अशा प्रकारे विड्याच्या पानांची माळ तयार करायची, 5 किंवा 7 पानांची, आणि अशा प्रकारे ती आपल्याला घटाला अर्पण करायची असते. त्यानंतर आपल्याला गणेशाची आरती म्हणून घ्यायची आहे, दुर्गा देवीची आरती म्हणून घ्यायची असते. कापूर आणि लवंग हे जाळून आपल्याला आरती करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला घटस्थापना ही करायची असते. अगदी साधी सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही. फक्त आपल्याला 9 दिवस घटावर जे पाणी आहे ते हलकंसं शिंपडायचं आहे. हाताने थोडंसं पाणी हे शिंपडू शकता. जो दिवा आहे अखंड दिवा, तर तो तेवत राहील याची काळजी घ्या. त्या दिव्यामध्ये आपल्याला कापूर टाकायचा आहे, त्याचबरोबर एक लवंग आणि थोडीशी चिमूटभर हळद पण टाका.
अखंड दिव्यामध्ये जेव्हा आपण कापूर टाकतो तेव्हा पुरेसा ऑक्सिजन दिव्याला मिळतो आणि दिवा हा विझत नाही. तुम्ही या ठिकाणी भीमसेनी कापूर हा दिव्यामध्ये वापरू शकता. हळद आणि लवंग जे आहे तर बघा याचा सुवास जो असतो लवंगाचा तो देवी आईला अतिशय प्रिय आहे आणि हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा प्रभावी होतो, त्यामुळे या वस्तू देखील तुम्ही दिव्यामध्ये टाकू शकता. आणि बघा यदा कदाचित दिवा विझला काही कारणांमुळे, बघा निसर्ग आहे त्यामुळे दिवा हा विझू शकतो, त्यामुळे कुठलीही शंका मनामध्ये घेऊ नका. पुन्हा तो दिवा छान असा व्यवस्थित प्रज्वलित करा. कुठलीही शंका मनामध्ये न घेता आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा 9 दिवस करायची असते. आता मी तुम्हाला सांगते नवरात्रीमध्ये आपल्याला 9 दिवस देवी आईला रोज कोणते नैवेद्य अर्पण करायचे आहेत आणि कोणत्या फुलांच्या माळा अर्पण करायच्या आहेत, त्याचबरोबर देवीच्या विविध रूपांची तुम्हाला नावं पण मी तुम्हाला सांगणार आहे. यावर्षी 2025मध्ये 22 सप्टेंबरला सोमवारी आहे घटस्थापना. नवरात्राची सुरुवात 22 सप्टेंबरपासून होणार आहे. तर आता बघूया आपल्याला 9 दिवसांचे कोणते नैवेद्य देवीला अर्पण करायचे आहेत आणि 9 दिवस आपल्याला देवीच्या कोणकोणत्या रूपांचे पूजन करायचे असते. तर 22 सप्टेंबरला सोमवारी आहे नवरात्राचा पहिला दिवस. पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीची पूजा केली जाते आणि तिला गाईचे शुद्ध तूप नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. नवरात्राचा दुसरा दिवस आहे 23 सप्टेंबर मंगळवार. या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते आणि मातेला साखर हा नैवेद्य दाखवला जातो. तिसरा दिवस आहे 24 सप्टेंबर, वार आहे बुधवार. या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाईल आणि मातेला दुधाचा नैवेद्य दाखवला जाणार आहे. चौथा दिवस आहे 25 सप्टेंबर, वार आहे गुरुवार. कुष्मांडा मातेचे पूजन केले जाणार आहे आणि मातेला चौथ्या दिवशी मालपोव्याचा नैवेद्य दाखवला जातो. पाचवा दिवस आहे 26 सप्टेंबरला शुक्रवारी आई स्कंदमातेची पूजा या दिवशी केली जाते आणि पाचव्या दिवशी केळीचा नैवेद्य दाखवला जातो. सहाव्या दिवशी म्हणजे 27 सप्टेंबर शनिवारी कात्यायनी मातेची पूजा केली जाईल आणि नैवेद्य हा मधाचा दाखवला जाणार आहे. सातव्या दिवशी 28 सप्टेंबरला रविवारी.
देवी कालरात्रीची पूजा करून तिला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. आठव्या दिवशी म्हणजेच 29 सप्टेंबर सोमवारी देवी महागौरीची पूजा केली जाते आणि तिला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो, नारळ अर्पण केला जातो. आणि नवव्या दिवशी म्हणजेच 30 सप्टेंबरला मंगळवारी देवी सिद्धिदात्रीची पूजा करून तिला तिळाचा नैवेद्य किंवा तिळाचे पदार्थ जे आहेत तर त्यांचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. तर बघा, या वर्षीचे म्हणजे 2025च्या तारखा मी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर कोणकोणत्या देवीच्या रूपांचे पूजन आपल्याला 9 दिवस करायचे आहेत, कोणते नैवेद्य देवीला अर्पण करायचे आहेत हे मी सांगितलेलं आहे. आता बघूयात आपल्याला नवरात्रीमध्ये 9 दिवसांच्या 9 माळा घटाला अर्पण करायच्या आहेत. आता बघूया घटाला 9 दिवस कोणत्या फुलांच्या माळा अर्पण करायच्या आहेत आणि 2025मध्ये नवरात्रीचे नवरंग कोणते आहे. पहिली माळ आलेली आहे सोमवारी आणि त्या दिवशी रंग आहे पांढरा. या दिवशी विड्याच्या पानांची माळ अर्पण केली जाते. याशिवाय शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. दुसरी माळ आलेली आहे मंगळवारी. या दिवशीचा रंग आहे लाल आणि दुसऱ्या माळेला अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यांसारख्या फुलांची माळ अर्पण केली जाते. तिसरी माळ आलेली आहे बुधवारी, रंग आहे निळा आणि तिसऱ्या दिवशी निळी फुले, गोकर्णीची किंवा कृष्ण कमळाची जी फुले आहेत यांची माळ अर्पण केली जाते. चौथी माळ आलेली आहे 25 सप्टेंबरला, वार आहे गुरुवार आणि रंग आहे पिवळा. या दिवशी केशरी किंवा भगवी फुले, अबोलीची फुले, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले यांची माळ अर्पण करण्याची पद्धत आहे. पाचवी माळ आलेली आहे 26 सप्टेंबरला, वार आहे शुक्रवार, रंग आहे हिरवा. या दिवशी बेल किंवा कुंकवाची पाने वाहण्याची पद्धत आहे. सहावी माळ आलेली आहे 27 सप्टेंबरला, वार आहे शनिवार, रंग आहे राखाडी. या दिवशी कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. सातवी माळ आलेली आहे 28 सप्टेंबरला, वार आहे केशरी आणि या दिवशी झेंडू किंवा नारंगीची फुले अर्पण केली जातात. आठवी माळ आलेली आहे 29 सप्टेंबरला, वार आहे सोमवार, रंग आहे मोरपंखी आणि या दिवशी आठव्या माळेला तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते.
आणि 9वा दिवस आहे 30 सप्टेंबरला, वार आहे मंगळवार, रंग आहे गुलाबी. या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला 2025 मधले जे काही रंग आहेत ते देखील सांगितलेले आहे. 9 दिवसांच्या 9 माळा, 9 नैवेद्य आणि देवीची 9 रूपे हे सांगितलेलं आहे. तर नक्कीच घटस्थापना सोप्या पद्धतीने कशी करायची हे देखील तुम्हाला समजलं असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सोप्या पद्धतीने घटस्थापना कशी करायची, त्याचबरोबर या वर्षीचे म्हणजे 2025 मधले नवरात्रीचे 9 रंग, 9 नैवेद्य, देवीची 9 रूपे आणि 9 दिवसाच्या 9 माळा कोणत्या हे सर्वांना त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. घटस्थापनेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.